श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्के मतदान, योग दिन उत्साहात साजरा, मुलांमध्ये शाळा प्रवेशाचा उत्साह आणि कुडाळ तहसीलदारांची उल्लेखनीय कामगिरी या होत्या गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकोणऐंशी पूर्णांक आठ चार टक्के मतदान झालं. एकूण अठरा हजार पाचशे एकावन्न मतदारांपैकी चौदा हजार आठशे अकरा मतदारांनी चौतीस मतदान केंद्रांवर मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये आठ हजार नऊशे त्र्याण्णव पुरुष आणि पाच हजार आठशे अठरा स्त्री मतदारांचा समावेश आहे. जिल्ह्यात मतदानादिवशी मुसळधार पाऊस कोसळला तरी सुद्धा पदवीधर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात वाजता मतदान सुरू झाल्यानंतर सुरुवातीला संथ गतीनं मतदान सुरू होतं, मात्र दहा वाजल्यानंतर मतदानाला वेग आला. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. जिल्हा प्रशासन सिंधुदुर्ग, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र, जिल्हा आयुष विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं सिंधुदुर्ग नगरी इथल्या जिल्हा क्रीडा संकुलाच्या बॅडमिंटन हॉलमध्ये योगा दिन आयोजित करण्यात आला होता. यावेळी अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस जिल्हाभरातल्या शाळांमधून अतिशय उत्साहात शाळा प्रवेशोत्सव म्हणून साजरा करण्यात आला. नवागतांचं गुलाब पुष्प देऊन आणि औक्षण करून स्वागत तसंच पुस्तक वितरण, प्रभात फेरी असे विविध उपक्रम या निमित्तानं घेण्यात आले. यावर्षी गणवेशाचा ट्रेंड बदलल्यानं शाळेच्या पहिल्या दिवशी गणवेश मिळण्याच्या आनंदाचा मात्र हिरमोड झाला. मान्सूनच्या पावसानं जिल्ह्यात आता बस्तान बसवायला सुरुवात केली आहे. मध्ये मध्ये गायब असणारा पाऊस गेल्या चार दिवसापासून मुसळधार पडतोय, त्यामुळे शेतीच्या कामांना वेग आलाय. वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची पावलं आंबोली, सावडाव, मांगेली, फोंडाघाट अशा ठिकाणी वळू लागली आहेत. जागतिक रक्तदाता दिनाचं औचित्य साधून पन्नास किंवा त्याहून जास्त वेळा रक्तदान करणाऱ्या दात्यांचा सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय आणि रक्तपेढीच्या वतीनं सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शंभर वेळा रक्तदान करणारे रक्तदाते सुद्धा उपस्थित होते. दुर्मिळ गटाचे राखीव रक्तदाते देखील निस्पृह भावनेनं रक्तदान करत असतात. या रक्तदात्यांना देखील सन्मानित करण्यात आलं. सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान या संस्थेचा सुद्धा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. शासकीय अधिकारी जेव्हा संवेदनशील काम करतो त्यावेळी गोरगरीब जनतेची कामं लवकर होतात असं म्हटलं जातं. कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये झालेल्या शेती नुकसानीच्या भरपाईसाठी बंधनकारक असलेली ई केवायसी करायला लाभार्थी आला नाही तर त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही हे जाणून त्या वयोवृद्ध आजारी लाभार्थ्याच्या घरी जात स्वतः त्याची ई केवायसी करून घेतली. त्याचबरोबर शेतीचा हंगाम असल्यानं शेतात काम करणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांना ई केवायसी शिबिरात आणण्यासाठी त्यांच्या शेतापर्यंत शासकीय गाडी पाठवून ई केवायसी पूर्ण करून घेतली.
त्याचबरोबर गेल्या आठवड्यात तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी विद्यार्थ्यांच्या शाळा कॉलेजच्या प्रवेशासाठी लागणारे विविध दाखले त्यांना वेळेत मिळावेत म्हणून कुडाळ तालुक्यात तीन ग्रामपंचायतीमध्ये दाखला शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरातून एकशे त्र्याऐंशी दाखले वितरित करण्यात आले. यात्रा राष्ट्रप्रेमाची या उपक्रमांतर्गत आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या जवानांना भेटावं, त्यांना मानवंदना द्यावी या हेतूनं कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयाचे रसायनशास्त्राचे प्राध्यापक अजित कानशिडे यांनी कुडाळ ते नडाबेट गुजरात असा एक हजार दोनशे पन्नास किलोमीटरचा प्रवास रणरणत्या उन्हाची तमा न बाळगता सायकलनं पूर्ण केला. भारत पाकिस्तान सीमेवरच्या नडाबेट या ठिकाणी त्यांनी भारतीय सैनिकांची भेट घेऊन त्यांना मानवंदना दिली. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी त्यांना अकरा दिवस लागले. या संपूर्ण प्रवासात पत्रकार बाळा राणे यांनी त्यांना चारचाकीतून साथ केली. कुडाळ तालुका पत्रकार समितीचा पुरस्कार वितरण सोहळा साळगाव इथल्या शिवराज मराठा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये संपन्न झाला. समितीतर्फे देण्यात येणाऱ्या व्याधकार गमतदा भैयासाहेब वालावलकर स्मृती सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय पत्रकार पुरस्कार सावंतवाडी येथील ज्येष्ठ पत्रकार नंदकिशोर उर्फ नंदू मोरजकर यांना, कैलासवासी वसंत दळवी स्मृती ग्रामीण पत्रकारिता पुरस्कार झाराप येथील भाग्यविधाता वारंग यांना, तर व्याधकार गमतदा भैयासाहेब वालावलकर स्मृती सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय छायाचित्रकार पुरस्कार देवगडचे वैभव केळकर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे पत्रकार आणि त्यांचे पाल्य यांचा देखील सत्कार करण्यात आला. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.